Beed जिल्ह्यातील केज तालुक्यातल्या मस्साजोग या गावचे Sarpanch SantoshDeshmukh यांच्या निर्घृण हत्येमुळे Maharashtra हादरून गेला. राजकीय किंवा वैयक्तिक वैमनस्यातून राजकारणातील नेते आणि कार्यकर्त्यांची हत्या ही आता Maharashtra साठी नवी बाब राहिलेली नाही. परंतु राजकारणासोबतच गुंडगिरी आणि औद्योगिक संघर्ष यांची एकमेकात गुंफण झाल्यामुळे सामाजिक जीवन किती कलुषित झालंय हे सुद्धा या हत्येमुळे समोर आलं. मराठवाडा हा मुळातच मागास प्रांत म्हणून ओळखला जातो. त्यातही Beed जिल्हा विशेषतः मागास म्हणून गणला जातो. अशा या बीडमधील एका पवन ऊर्जा प्रकल्पामुळे एका तरुण व उभरत्या राजकीय नेत्याचा दुर्दैवी अंत झालाय. आपल्या गावाला आदर्श गाव बनवणारे SantoshDeshmukh यांना औद्योगिक गुंडगिरीचे बळी पडावं लागलं, हे राज्य सरकारसाठी आणि एकूणच यंत्रणेसाठी नामुष्कीची बाब आहे. यात बळी पडलेले SantoshDeshmukh हे Sarpanch होते. तसंच या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार म्हटला जाणारा Valmik karad हा मंत्री DhananjayMunde यांच्या खास सहकाऱ्यांपैकी एक म्हटला जातो. तर तिसरीकडे या प्रकरणात अटक करण्यात आलेला Vishnu Chate हा राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी तालुकाध्यक्ष आहे. यावरून या प्रकरणाची राजकीय गुंतागुंत स्पष्ट होते. पण हे हत्या प्रकरण नेमकं आहे काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ऐन अधिवेशन सुरू असताना एवढं मोठं प्रकरण घडल्यामुळे विरोधक आक्रमक होणं स्वाभाविक होतं. विरोधी पक्षातील Jitendra Awhad तसंच अन्य आमदारांनी विधिमंडळात हा मुद्दा उचलला. तत्पूर्वी घडलेल्या Parbhani तील प्रकारामुळे सुद्धा विरोधकांच्या शिडात बरीच हवा होती. त्यामुळे सरकारला दोन पावलं मागे यावं लागलं. या सर्व प्रकरणाची दखल घेऊन विशेष तपास पथक म्हणजेच SIT स्थापन करण्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. तसंच न्यायाधीशांमार्फत चौकशी करून या प्रकरणातील सत्य बाहेर काढण्याचं सुतोवाच त्यांनी केलंय. सोबतच Beed जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांची बदली करण्यात आली, तर एका पोलीस निरीक्षकाचं निलंबन करण्यात आलंय. Valmik karad यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचे कोणाशीही संबंध असले तरी त्याला सोडणार नसल्याची ग्वाही फडणवीस यांनी दिली आहे. मुख्य मुद्दा म्हणजे हा एखाद्या खुनाच्या घटनेचा किरकोळ प्रकार नाही, तर Beed जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था कोसळल्याचा परिणाम आहे हे फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं. हे बरं झालं. केवळ Beed च नाही तर राज्याच्या अन्य भागातही जिथे उद्योग आहेत तिथे अशा प्रकारच्या खंडणी आणि गुन्हेगारीमुळे समाजजीवन बाधित झालंय हे या निमित्ताने समोर आलं. मस्साजोग गावातील हा धक्कादायक घटनाक्रम 6 डिसेंबर पासून सुरू झाला. Beed जिल्ह्यात आवडा एनर्जी नावाच्या कंपनीचा एक पवन ऊर्जा प्रकल्प आहे. या कंपनीच्या गेटवर 6 डिसेंबर रोजी अशोक घुले, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले हे तिघे जण गेले होते. तिथे त्यांनी सुरक्षा रक्षकाला तसंच प्रकल्प व्यवस्थापकालाही मारहाण केली. तेव्हा या व्यवस्थापकाने फोन करून देशमुख यांनाही माहिती दिली. आपल्या जवळच्या गावात असा काही प्रकार घडतोय हे बघून देशमुख तिथे गेले. तिथे त्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी या गुंडगिरी करणाऱ्या आरोपींना चोप दिला.
या प्रकरणाचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. त्यानंतर 2 दिवसांनी म्हणजेच 9 december रोजी देशमुख हे कारने आपल्या घराकडे परतत होते. त्यावेळी टोल नाक्याजवळ स्कॉर्पिओ आणि बाईकवर आरोपी त्यांची वाट पाहत थांबले होते. टोल नाक्याजवळ आल्यावर आरोपींनी आपल्या गाड्या आडव्या घालून देशमुख यांना थांबवलं आणि त्यांच्या गाडीतून खाली ओढलं. आरोपींनी त्यांना आपल्या स्कॉर्पिओ गाडीत बळजबरी बसवलं. स्कॉर्पिओमध्ये बसण्यापूर्वी आणि गाडीत घातल्यानंतरही त्यांना जबर मारहाण केली. त्यांना काटेरी तार बांधून मारहाण केली. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाले. फडणवीस यांनी विधानसभेत दिलेल्या माहितीनुसार SantoshDeshmukh यांचे भाऊ या सर्व काळात Vishnu Chate याच्याशी संपर्कात होते. चाटे याने 20 मिनिटात देशमुख यांना सोडतो असं सांगितलं होतं, परंतु त्यांना सोडलं नाही आणि मारहाणीतच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणातील सूत्रधार Valmik karad हा DhananjayMunde यांचा खास सहकारी असल्याचं म्हटलं जातंय. मुंडे आणि karad यांचे संबंध जग जाहीर करणारा Pankaja Munde यांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल झालाय. Valmik karad यांचे इथे कोणाशीही संबंध असले तरी त्याला सोडणार नाही असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. इथे हा विरोधाभास आहे की DhananjayMunde हे 2.5 वर्षांपूर्वीपर्यंत Sharad Pawae यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि भाजपच्या विरोधात होते. त्यावेळी Valmik karad हा Sharad Pawae यांचाच कार्यकर्ता होता. विधिमंडळात बोलत असताना फडणवीस यांनी हाच मुद्दा अधोरेखित केला. Valmik karad याचे सर्वांशी संबंध आहेत, त्याची छायाचित्र आमच्या सोबत आहेत, तसंच Sharad Pawae यांच्यासोबतही आहेत असं त्यांनी विरोधकांना लक्षात आणून दिलं. दरम्यान असं असलं तरी कुठल्याही परिस्थितीत या गुन्ह्याच्या तपासात त्यांचे संबंध आड येणार नाहीत असं फडणवीस यांनी सांगितलंय. या प्रकरणातील आरोपींवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात स्थापन झालेल्या SITचं नेतृत्व पोलीस महानिरीक्षक करणार आहेत. या पथकाचा तपास 3 ते 6 महिन्यात पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. असं असलं तरी विरोधकांच्या दृष्टीने मात्र ही एक आयती संधी आहे. त्यामुळेच Beed चे खासदार Bajrang Sonwane यांनी थेट लोकसभेत हा मुद्दा उपस्थित केला, तर विधानसभेत राष्ट्रवादीच्या अनेक आमदारांनी या संबंधात आवाज उठवला. त्यांच्या जोडीला भाजपचे सुरेश धस आणि नमिता मुंदडा यांच्यासारखे आमदारही होते. मात्र सरकारला सुरुवातीलाच अडचण निर्माण झाली आहे. या प्रकरणाची धग एवढी होती की DhananjayMunde 2 दिवस विधिमंडळात फिरकले सुद्धा नाहीत. विधानसभेच्या निवडणुकीत दारुण अपयशामुळे खचलेल्या Sharad Pawae यांनीही आपली मरगळ झटकून त्वरेने Beed ला धाव घेतली. शनिवारी त्यांनी मस्साजोग गावी जाऊन देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. एकूणच पाहिलं तर nagpur चं विधानसभेचं अधिवेशन हिवाळी असलं तरी फडणवीस यांच्या दृष्टीने ते वादळी ठरले. सुरुवातीला मंत्रिमंडळाचा शपथविधी, त्यानंतर नेत्यांची नाराजी व रुसवे फुगवे या सर्वातून मार्ग काढल्यानंतर आपल्या दुसऱ्या कारकिर्दीच्या पहिल्याच आठवड्यात त्यांना Parbhani तील प्रकरण आणि Beed मधील हत्या प्रकरण हाताळावं लागलंय. त्यांच्या नेहमीच्या कार्यकुशलतेने ते यातून वाट काढतात का हा आता औत्सुक्याचा मुद्दा ठरेल. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.